पौलचे रोमकरांस पत्र यातून घेतलेले वाचन. मी ख्रिस्तामध्ये खरे बोलतो, खोटे बोलत नाही. माझी सदसद विवेक बुद्धीही पवित्र आत्म्यामध्ये माझ्याबरोबर साक्ष देते की मला मोठा खेद वाटतो आणि माझ्या अंतःकरणामध्ये अखंड वेदना आहेत. कारण माझे बंधुजन म्हणजे देहदृष्टिया माझे नातेवाईक ह्यांच्यासाठी मी स्वतः ख्रिस्तापासून शापभ्रष्ट व्हावे हे शक्य असते तर मी तशी इच्छा केली असती. ते इस्राएली आहेत. दत्तकपणा, ईश्वरी तेज, करारमदार, नियमशास्त्रदान, उपासना आणि अभिवचने ही त्यांची आहेत. महान पूर्वजही त्यांचे आहेत आणि त्यांच्यापासून देहदृष्टिया ख्रिस्त आहे. तो परमश्रेष्ठ असून युगानुयुगे धन्यवादित देव आहे. आमेन. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू एका शब्बाथ दिवशी परुष्यातील कोणा एका अधिकाऱ्याच्या घरी भोजनास गेला. तेव्हा ते त्याच्या पाळतीवर बसले होते आणि पहा, जलोदर झालेला कोणी एक माणूस त्याच्या समोर होता. येशूने शास्त्र्यांस आणि परुष्यांस विचारले, शब्बाथ दिवशी रोग बरे करणे योग्य आहे किंवा नाही? तेव्हा ते गप्प राहिले. मग त्याने त्याला जवळ घेऊन बरे केले आणि जाऊ दिले. मग त्यांना म्हटले, तुमच्यापैकी कोणाचा गाढव किंवा बैल विहिरीत पडला तर तो त्याला शब्बाथ दिवशी तत्क्षणी बाहेर काढणार नाही काय?
तेव्हा त्यांना त्या प्रश्नाचे उत्तर देता येईना. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.